एखादी व्यक्ती प्रेमात पडली आहे की नाही हे ओळखण्याची 11 लक्षणे. प्रेमात पडलेली व्यक्ती भावनांच्या गुंतागुंतीत अडकलेली असते, जिथे तिचे विचार, भावना आणि वर्तन सतत बदलत राहते. अशा वेळी त्या व्यक्तीचा स्वभाव नेहमीपेक्षा वेगळा दिसतो. ती सतत आनंदी राहते, लहान सहान गोष्टीतून समाधान शोधते आणि आपल्या प्रिय व्यक्तीबद्दल सतत विचार करत राहते. त्यांच्या वागण्या बोलण्यात हळुवारपणा आणि संवेदनशीलता दिसून येते. त्या व्यक्तीसोबत वेळ घालवण्यासाठी ते नवनवीन युक्त्या शोधतात. याशिवाय त्यांना स्वतःचे वागणे आणि दिसणे सुधारण्याची तीव्र इच्छा होते. या सगळ्या गोष्टी त्याच्या प्रेमात असल्याचे सूचक असतात. हे जाणून घेण्यासाठी खालील 11 लक्षणे पहा. 1. वारंवार त्या व्यक्तीचा विचार करणे. प्रेमात पडलेली व्यक्ती सतत त्याच्या प्रिय व्यक्तीचा विचार करते. त्या व्यक्तीशी संबंधित प्रत्येक गोष्ट त्याच्या मनात रेंगाळत राहते. त्याचा हावभाव, बोलण्याची शैली, कपड्यांचा पोशाख, अगदी त्यांनी केलेले साधे वागणेही त्यांना विशेष वाटते. कामाच्या वेळेत, झोपताना किंवा एकट्याने वेळ घालवताना त्याचे विचार सतत त्या व्यक्तीकडेच वळतात. ते कधी त्या व्यक्तीला भेटतील, त्यांच्याशी काय बोलतील, त्यांच्यासोबत अधिक वेळ कसा घालवता येईल याची कल्पना करत राहतात. त्यांना आयुष्यात इतर गोष्टींपेक्षा त्या व्यक्तीची उपस्थिती अधिक महत्त्वाची वाटू लागते आणि त्यांच्या विचारसरणीवरही ती व्यक्ती प्रभाव टाकते. 2. उत्साह आणि आनंद. प्रेमात असलेली व्यक्तीच्या जीवनात उत्साह आणि आनंद याचा ओघ जास्त प्रमाणात जाणवतो. जिथे आधी साध्या गोष्टींकडे दुर्लक्ष व्हायचे, त्या गोष्टी आता खूप महत्त्वाच्या वाटू लागतात. अगदी एखादी छोटीशी गोष्ट, जसे की त्या व्यक्तीचा मेसेज, फोन कॉल किंवा त्याच्याकडून मिळालेला एखादा साधा प्रतिसादही खूप आनंद देऊन जातो. त्याचा चेहरा सतत हसत असतो आणि छोट्या छोट्या गोष्टींनीही ते प्रेरित होतात. प्रेमामुळे त्यांच्या जीवनात एक नवीन ऊर्जा निर्माण होते, जी त्यांना प्रत्येक गोष्टीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यास मदत करते. प्रेमामुळे निर्माण झालेला हा आनंद त्यांच्या शरीर भाषेतून आणि बोलण्यामधून सहज प्रकट होतो. 3. लाजणे किंवा चेहऱ्यावर लाली येणे. प्रेमात पडलेली व्यक्ती त्याच्या प्रिय व्यक्तीसमोर आल्यावर खूप लाजाळू होऊ लागते. त्याच्या हृदयाची गती वाढते आणि बोलताना शब्द जुळवताना अडखळतात. चेहऱ्यावर नकळत लाली येते आणि ती लपवण्याचा प्रयत्न करताना त्यांचे वागणे अजूनच गोंधळलेले वाटते. जेव्हा प्रिय व्यक्ती त्यांच्याकडे पाहते किंवा त्याच्याशी बोलते, तेव्हा ही लाज अधिक स्पष्ट दिसते. त्यांना त्यांच्या भावना लपवण्यात अपयश येते आणि त्या भावना त्यांच्या चेहऱ्यावर आणि देहबोलीतून सहज प्रकट होतात.
प्रेमात असलेली लाज व्यक्तीच्या शुद्ध आणि प्रामाणिक भावनांचे द्योतक आहे. 4. त्यांच्या सवयीमध्ये बदल. प्रेमात पडल्यावर व्यक्तीच्या सवयी आणि जीवनशैलीमध्ये लक्षणीय बदल दिसू लागतो. ते त्यांच्या प्रिय व्यक्तीच्या आवडीनिवडी समजून घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्या आवडीनुसार स्वतःला बदलण्याची तयारी दर्शवतात. उदाहरणार्थ, जर त्या व्यक्तीला एखादे गाणे आवडत असेल तर ते सतत ते गाणे ऐकू लागतात किंवा जर त्या व्यक्तीला एखादी विषयाची आवड असेल तर ते त्याबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या वागण्यात नेहमीपेक्षा जास्त जागरूकता आणि जबाबदारी जाणवते. याशिवाय ते अधिक स्वच्छ, नीटनेटके आणि स्वतःच्या वागण्याबद्दल सजग होतात. 5. वारंवार संपर्क साधणे. प्रेमात पडलेली व्यक्ती त्यांच्या प्रिय व्यक्तीशी अधिकाधिक वेळ संपर्क साधण्याचा प्रयत्न करते. फोन कॉल्स, मेसेज किंवा सोशल मीडियावर वारंवार संवाद होतो. काही वेळा त्या व्यक्तीच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी अनावश्यक गोष्टीचेही कारण शोधले जाते. समोरची व्यक्ती त्याच्यासोबत बोलत नाही किंवा प्रतिसाद देत नाही तर त्यांना अस्वस्थ वाटते. त्यांना त्यांच्या प्रिय व्यक्तीबरोबर अधिक वेळ घालवायचा असतो आणि त्यामुळे नवनवीन कारणे शोधली जातात. 6. ध्यान चुकणे. प्रेमात असलेल्या व्यक्तीचे लक्ष त्यांच्या कामावर किंवा इतर दैनंदिन गोष्टीवर फारसे केंद्रित राहत नाही. त्यांचे विचार सतत त्याच प्रिय व्यक्तीकडे फिरत असतात. यामुळे त्यांना कामाच्या वेळेत चुका होऊ शकतात किंवा काही गोष्टी विसरल्या जातात. जसे शाळेत किंवा ऑफिसमध्ये बसल्यावर त्यांच्या नजरेसमोर सतत त्या व्यक्तीचा चेहरा दिसत राहतो आणि त्यामुळे त्यांच्या लक्षात येत नाही की त्यांना काय करायचे आहे. यामुळे त्याची उत्पादकता कमी होते, परंतु तरीही त्यांना त्याची फारशी फिकीर वाटत नाही. 7. विशेष काळजी घेणे. प्रेमात पडल्यावर व्यक्ती त्याच्या प्रिय व्यक्तीची विशेष काळजी घेऊ लागते. समोरच्या व्यक्तीला काही त्रास होऊ नये, त्याच्या सर्व गरजा पूर्ण होऊन त्यांना आनंद मिळावा यासाठी ते प्रयत्नशील असतात. उदाहरणार्थ, जर त्या व्यक्तीला आजारीपण वाटत असेल तर ते औषधे, वेळेवर खाण्यापिण्याची व्यवस्था किंवा त्यांच्यासाठी आरामदायी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्या छोट्या समस्या सोडवण्याचा ते मनापासून प्रयत्न करतात. 8. हृदयाची गती वाढणे. त्या व्यक्तीसमोर आल्यावर प्रेमात असलेल्या व्यक्तीचे हृदय जोराने धडधडते. ते थोडेसे घाबरल्यासारखे किंवा अस्वस्थ होतात. या भावनांना नियंत्रित करण्यासाठी ते शांत राहण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांची शरीर भाषा त्यांना सहज उघड करते. बोलताना आवाज अडखळतो, हात थोडे थरथरतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर भावना स्पष्ट दिसतात. हा अनुभव प्रेमात असलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही वेगळा वाटतो आणि तो खूप खास असतो. 9. विशेष योजना आखणे.
प्रेमात पडलेली व्यक्ती सतत त्यांच्या प्रिय व्यक्तीसाठी काहीतरी खास करण्याचा विचार करते. त्यांना आनंदी ठेवण्यासाठी भेटवस्तू देणे, त्यांची आवडती ठिकाणे निवडून भेट देणे किंवा त्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन काहीतरी अनोखे करण्याचा प्रयत्न केला जातो. जसे वाढदिवस, एखादा सण किंवा कोणताही खास क्षण मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी ते नवनवीन योजना आखतात. त्यांच्या आनंदासाठी आपले सर्वोत्तम देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. 10. चांगले दिसण्याचा प्रयत्न. प्रेमात असलेली व्यक्ती स्वतःच्या लुकबद्दल अधिक सजग होते. त्या व्यक्तीसमोर चांगले दिसावे यासाठी खास कपडे घालणे, स्वच्छतेची अधिक काळजी घेणे आणि स्वतःला आकर्षक ठेवण्यासाठी विविध उपाय करणे सुरू होते. ते वेळोवेळी आरशात पाहतात, स्वतःचे निरीक्षण करतात आणि समोरच्या व्यक्तीला स्वतःचे छाप पाडण्यासाठी प्रयत्नशील असतात. 11. भावनात्मक जोडलेपण. प्रेमात असलेल्या व्यक्तीचे समोरच्याबद्दल भावनिक नाते अधिक घट्ट होत जाते. समोरची व्यक्ती आनंदी असेल तर त्यांनीही आनंद होतो आणि जर दुःखी असेल तर तेही दुःखी होतात. त्यांना त्या व्यक्तीच्या भावना समजून घ्यायच्या असतात आणि त्यांना आधार देण्यासाठी ते तत्पर असतात. त्यांच्या जीवनातील प्रत्येक सुखदुःखाशी स्वतःला जोडून घेतात, ज्यामुळे प्रेम अधिक गहिरे होते. मंडळी, आपण दररोज नवनवीन प्रेरणादायी विचारांसोबत भेटत असतो. तर तसेच तुम्हाला आजच्या व्हिडिओ देखील आवडला असेल तर आपला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.